जल, जंगल, जमीन या तीन ज वरती ज्यांची मूळ अधिकार प्राप्त केला तया नाव आदिवासी असं म्हणतात. निसर्गाच्या सानिध्यात वाढलेल्या अनेक शूरवीरांनी या मातीच्या कणासाठी शौर्य गाथा निर्माण केली. पण त्याच निसर्गाच्या सानिध्यात वाढल्यानंतर त्याच निसर्गाच्या सहवासात ज्यांनी आपलं आयुष्य फुलवलं त्याला म्हणतात आदिवासी. आदिवासी बांधव याच कष्ट करणारा, घाम गाळणारा, शेतात राबणारा, जंगलाच्या सानिध्यातून आपली उपजीविका प्राप्त करणारा म्हणून संपूर्ण समाजाला प्रचलित आहे. पण कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या, जंगलाच्या सोबत वाढणारं आपलं जीवन फुलवणाऱ्या याच बांधवाला काही गोष्टींपासून मात्र वंचित राहावं लागलं. माझ्या भारताला आधुनिकतेच्या मार्गावर जाऊन जागतिक महासत्ता घडावी म्हणून अनेक जण प्रयत्नरत आहेत. पण ज्या भारताची भूमी, ज्या हिंदुस्थानची भूमी ज्या मूळ निवासींपासून सुरू झाली त्या मूळ निवासीला मात्र विकासाच्या पटलापासून थोडंसं दूर जावं लागतंय. ही विवंचना मनाला कायमची खात राहिली. आज पहा ना, आज आम्हाला समोर दिसतंय पाणी आमचं आहे, आमच्या जमिनीत उभं आहे, आमच्या जंगलात उभं आहे. घसा तहानेनं व्याकुळ झालाय. पाण्याच्या थेंबा थेंबासाठी माझा आदिवासी बांधव तहानेनं तडपून तडपून मरतो. पण माझ्या दरिद्रीला, माझ्या कमी शिक्षणाला, माझ्या न्याय हक्कांपासून वंचित राहिल्यानं माझ्या आदिवासी बांधवांना स्वकर्तृत्वाची, स्वहक्कांची जाणीव करून देणारा दाता महाराष्ट्राला फार कमी वेळा लाभला. गरज आहे, मी मूळ निवासी आहे. जल, जंगल, जमीन या तीन जचा जर मी खरा मालक असेल तर त्या तीन जचा उपभोग घेण्याचा आणि खरा अधिकार माझ्या आदिवासी बांधवांचाच नाही का? पण या विषयावर बोलण्याकरता कुणीतरी एका आदिवासी वाघानं, एका आदिवासी छाव्यानं, एका आदिवासी बछड्यानं अरे पुढे येण्याची गरज निर्माण झाली. आणि आज समस्त आदिवासी बांधवांना सार्थ अभिमान वाटावा. ज्या सह्याद्रीच्या कडाकोपरात वाढलेला माझा आदिवासी बांधव त्याच सह्याद्रीच्या कडाकोपरात राहणाऱ्या माणसांच्या प्रत्येक मनावर आपल्या कलेच्या जोरावर अधिराज्य प्राप्त व्हावं आणि अधिराज्य गाजवता यावं म्हणून shahapur विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, माझा तळागाळातील समाज घटक, माझ्या तळागाळातील आदिवासी बांधवांपर्यंत विकासाची गंगा पोहोचावी आणि आदिवासींच्या विकासासाठी, त्यांच्या विकासाकरिता एका उदात्त ध्येयानं वेडावून झपाटलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच आमदार सन्माननीय पांडुरंगजी बरोरा साहेब यांच्या संकल्पनेतून साकार होतोय आपल्या तुमच्या सर्वांच्या अभिमानाचा शिरोबिंदू याच shahapur च्या मातीतून पुन्हा एकदा एक वेगळा नजराणा प्राप्त होणार, ज्या नजराण्यातून दिसणार आदिवासींची कला संस्कृती, ज्या नजराण्यातून दिसणार आदिवासींची खाद्य संस्कृती, ज्या नजराण्यातून संपूर्ण महाराष्ट्र अनुभवणार आहे माझ्या आदिवासी बांधवांची समाज परंपरा, समाजाच्या इतिहासाचा तो एक वेगळा आगळा असा मानबिंदू.